श्री स्वामी समर्थ. यंदाचं rakshabandhan कधी, तिथी आणि rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त काय? भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे rakshabandhan. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातात rakhi बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करत असते. भाऊ सुद्धा बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोड बनवलं जातं. यंदा कधी आहे rakshabandhan, मुहूर्त काय आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला rakshabandhan साजरी केली जाते. हा बहीण भावाचा सण आहे. या निमित्ताने बहीण भावाच्या हाताला rakhi बांधते, भावाला ओवाळते, नंतर त्याला मिठाई किंवा पेढाही भरवते. यावेळी बहीण भावाच्या सुखी जीवनाची आणि दीर्घायुष्याची कामना करते. rakhi हे एक प्रकारचं सुरक्षा कवच असतं. भावाने संरक्षण करण्यासाठी बहीण त्याला rakhi बांधते. पण आता जमाना बदलला आहे. बहीणही भावाचं संरक्षण करताना, त्यांचं संगोपन करताना निर्णय घेण्यासाठी योग्य सल्ला देताना दिसते. बहिणीने rakhi बांधल्यानंतर भाऊ तिला गिफ्ट भेट देत असतो. यंदाही rakshabandhan कधी आहे आणि मुहूर्त कधी आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. rakshabandhan कधी आहे? हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी rakshabandhan आहे. सोमवारी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल. तो रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव उदय तिथीच्या हिशोबाने साजरा केला जातो. त्यामुळे यावेळी रक्षाबंधनाचं पर्व एकोणावीस ऑगस्ट रोजी साजरं केलं जाणार आहे. रक्षाबंधनाचा मुहूर्त. रक्षाबंधनाचा मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तो रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी संपेल. या मुहूर्ताचा कालावधी सात तास अडतीस मिनिटे राहणार आहे. रक्षाबंधनासाठी दुपारचा मुहूर्त एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून वीस मिनिटांपर्यंतचा आहे. हा कालावधी दोन तास अडतीस मिनिटे इतका आहे. रक्षाबंधनाचा प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिट ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा आहे. रक्षाबंधनासाठी भद्राकाल. rakshabandhan भद्रा अंतिम वेळ दुपारी दीड वाजता. rakshabandhan भद्रापूट सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटापासून सकाळी दहा त्रेपन्न वाजेपर्यंत. rakshabandhan भद्रामुख सकाळी दहा त्रेपन्न वाजल्यापासून दुपारी बारा सदतीस वाजेपर्यंत. आरतीची थाळी अशी तयार करा.
रक्षाबंधनाच्या दिवशी आरतीच्या थाळीत चंदन अवश्य ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार चंदन पवित्र मानलं जातं. चंदनासोबत थाळीमध्ये कुंकू, अक्षता, दही सुद्धा ठेवा. कुंकू आणि अक्षतांमुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी थाळीत दिवा जरूर लावा, त्यामुळे बहीण भावाचं प्रेम पवित्र होतं. याशिवाय थाळीत मिठाई किंवा पेढा ठेवा. रक्षाबंधनाचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बळीराजाला rakhi बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते, तर भाऊ सुद्धा हे रक्षासूत्र बांधल्यावर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.